हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, हो का सगळी तयारी अं, चाललेली आहे, झालेली आहे. आता लक्ष्मी पूजनची तयारी चालली. पुरी बी आवडते ते ही काय सज ही करून ठेवलंय सजवून, आता पूजा करायची फक्त. तर अं, सगळी तयारी झालेली आहे हो का. लक्ष्मी पूजनची पण तयारी ही केलेली आहे. नारळ आणायला लावलं तुमच्या दाजीला गावात, दिसतंय का? आता पूजा करायची आपल्याला लक्ष्मीची. हे काय सामान आज त्याच्यामुळेच उशीर झाला हो, काय सांगायचं भाऊ बहिणीने. दिवा लावलेला तर वाऱ्यानंच इजत्यात या, लय दमून गेले झाले. तालुक्याहून आल्यावर एक तर आहे ना हीच होत नाही. हो का? अरे देवा बसते थोडं खाली भाऊ बहिणीनं. हे काय इथं दिवा लावल्या तर या, ती बी इजाय लागलं वाऱ्याने. <laughs> दाजी गेल्या तुमचं गावात, काय मटेरियल कमी पडतंय ते आणायला. साडी नेसली मस्तपैकी, साडी बी बदलू वाटत नव्हती बरं का, पण बळच बदलली आता. मी काय सांगायचं तुम्हाला, ते लाईटीचा फोकस पडतोय हो का, लाईट हो का. कुणा कुणाचं उरकलंय त्यांनी बाहेर या. अपूर्वा आपलं शिवन्या आलं तुमचं दाजी. काय आलं गाडीचं लाईट दिसते. आता दाजींना घालायला लावते ना जरा नवी कापड चोपड. तुमची दाजीन पूनम ताई शेम शेम.
लय खाली गेला काय हार?
हा मोठा झाला
हार मग ती वडून बांधा ना ते उलसाक.
बंद होता घरी नाही आणला.
आणला का नारळ? ठेवा तिथं नारळ करा. आणि तुम्ही तो आवरा बरं तुमचं. चला उरकायची तयारी चालली भाऊ बहिणी. बुद्धीची हो का? आता दाजी येत्याला आवरून. हम दोनों कैसे लग रहे हैं भावा बहिणीनो? दोघं एकसारखी झालोत आता दिवाळीला आम्ही. तुमचा दाजी बी आणि मी बी,
हा इथून काय भारी स्पष्ट दिसतंय बरं. हा?
तुमचा दाजी बी मी पण सारखीच झाली आता.
काय झालंय माहिती का, फक्त शी बदलायचं राहिले.
असू द्या असू द्या, थोडं वेगळं वेगळं दिसतंय का व भावा बहिणीनं?
असं द्या काय बाबा ना घ्या समजून जायचं. हा वेगळं वेगळं.
थोडं वेगळं वेगळं दिसतंय.
हम्म
असू द्या, उद्याच वेगळं दिसलं मग काय फरक पडतोय नाही का?
मग काय.
हा तर चला आता पूजेची तयारी करायची आपल्याला. पूजा करून घ्यायची आणि फटाकड्याचा बार आहे ना तुमचा दाजी उडवल, तुमचा दाजी उडवल, दुसरं कोण नाही.
हा
आणि पुरी मी नाही फटाकडे उडवत. तर हो का साडी आणि ही दाजीची कापड.
मॅचिंग
पुलिसा फिका पडला हो कलर.
हा येतो ना.
हा
हा नाही पण आहे ना, पण जाऊ द्या.
तर ती वाऱ्याला दिव काय राहीना ताई बर का.
हम्म देवाना राहिना.
हम्म तर चला पूजा सुरू करू आता भावा बहिणीनो. घ्या आता ही सगळं घरात. आकाश कंदील बी राहायला लावायचा, काय सांगायचं,
काय काय गडबड काय करावं नेमकं आता.
कोणचं करावं तीच कळ नाही. चला
मी मेकअप केला.
हा चला चला इकडे या. मेकअप ज्याने केलाय त्याने इकडे या.
माझा हेअरस्टाईल.
टोपी होते ना डोक्यात.
आता कुठं हुडकावं बाय? हाय पण कुठं बसावं हुडका?
काय आपलं लक्ष्मी पूजन उरकून घेऊ.
ही तिथं ठेवा लक्ष्मी, ठेवा तिथं खाली.
ठेवू कशी?
हा धरा ही हातात.
एक फळण तीन आहे सगळं.
अरे देवा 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 देवा.
बसू का खाली मग आता? दिसतंय का भावा बहिणी इकडून का समोरच्या कॅमेरा दाखवला
देवा.
हा? समोरच्याच कॅमेऱ्याने तुम्हाला दाखव काय मला असं वाटतंय. नारळ का हो किती? हा दर ताटली, हा ताटली दर. उदबत्ती लाव.
थांबा ना. शेंडी इकडूनच असते ना.
हम्म हम्म पोरींनो वाजवा फटाकडे पोरींनो.
हम्म.
खाली ठेव नाही तर.
उदबत्ती कुठे? उदबत्तीची ग मम्मी.
थांब थांब.
थांब, मी सुरसुऱ्या वाजवते. सुरसुऱ्या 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 वाज.
तर वातावरण एकदम मस्त पैकी आपलं संध्याकाळचं झालंय बरं का. आता कसा उजेड दिसतोय भारी.
गाडी कुठे लावू?
इकडे लाव कोपऱ्यात, इकडे
तुम्ही बी पाया पोरीनं पडा की.
बर बर, थांब मी आले पाय.
लाव पुढं फार.
पडले मी पाया.
अरे इकडे घे ना पुढं. हा गिअर काढावा लागतो. हम्म आणि इकडं
ए उदबत्ती धर.
इकडे लाव ना, इथं अलीकडे इथं.
गाड्या पुजायच्या.
हा गाड्या पोचायच्या इकडे. थांब थांब पोरे, इकडे घे, इकडे गाड्या पोचायच्यात.
तोंड करून लाव.
मेणबत्तीनी होत काही.
हा मेणबत्ती नाही काढीन पेटावं लागतो त्याला.
आता ती तिकडे जाऊन पूजू.
पोचायची आपल्या तर जाग्यावर मग काय.
या दिव्याला टिकून म्हणत.
लाव आता इकडे,
मी आली शिलाई मशीन पूजू.
इकडे लाव, लाव की पुढं.
बार ओढून द्यायचा आहे.
वा मग पाया पडा ना आधी.
किती वेळ झाला तुझा मेकअप करायला? यायला काय जायचं होय कुठं मग येडं वाकडं इकडं निघायचं.
कलर कलरच होत आहे.
मी भुई चक्र वाजवते.
हो दत्ताला हे करून या.
नाही नाही.
येतो ना.
ए, उदबत्ती दे.
आई हे दिवाली सुनो जी घरवाली. अगं दिवा लावा आधी.
दिवस राही नसतं काय.
आता नाही वार बंद झालं या,
कटू कटू माणूस पार ही झालं लावलं.
अय मम्मी, खरंच रंगीबिरंगीचे महाग आणले ते नव्हते.
बंद झालं वार.
जेव्हा पेटतच नाही, पेटलं की असं, पेटलं की.
हो ह्या पायऱ्यावर ह्याच्यावर ठेवायचं.
मम्मी
हा
ए
ए लांब वाजव. काय पावसाळा आहे का?
ए पप्पाला वाजू दे की.
वाजव ना, लाव ना वायर बघ ती. हित हित आण बघ, हित हित वा वाजवावं ती.
कुठं
त्या पुरी भेटे ते.
थांब जरा दोन मिनिटं मला हे
काय भ्यायचंय त्याला? थांब दत्ताला ते हे करून येऊ दे. ते हे चालवलं का काय? प्रसाद मग लावाय.
बंग ए इथं नको वाजू.
काडी पेटीनं पेटव.
दुसरे राहिले बाजूला, ही राहिलं बाजूला, दुसऱ्या घ्यायचं.
काय बाई तास झालं एक फटाकडा वाजवती बया. अवघड आहे रे देवा.
ए
राहू दे, जमत नसलं तर हुसाईडला
अगं लय भ्या वाटतं या, म्हणजे परत सवय लागली काही.
दिवा लावतो. राहू दे, तुला नाही जमायचं, तुला सगळ्याच भ्या वाटत.
मी दिवा लावत नाही, मी सुरसुरी करते.
ए गप्पा मी करणार
वाय इजू नको, इजू नको. मम्मी इजलच जाऊ दे, ती नको येऊ. अं.
पेटलं पेटलं पेटलं.
नाही. अगं ती नुसतं दाखवते पुढं.
हो पेटवा ती.
काय ते काढ पेटीन पेटावं लागत तसं नाही पेट ती
हा त्योक त्योक पेटलं होतं.
पेटत की मी पेटवलेलं.
पेट
पप्पा तुम्हीच ही करा, तुला भीती.
मला हे नाही.
घेऊन ये. ए!
बाई
वाजवा आता फटाकडी.
सांग की मम्मी हिला.
ए भांडण नका करू. एक तर बाहेर निघते का नाही का? दिवाळी झाल्यावर येते बाहेर कोणाच ठाव.
तिथं वाजायचा फटाकडा घेऊन यायचं. पळ, पळ. ए, पळ.
पेटलं
अगं, पळ, पळ ना.
पेटलं पेटलं.
काय येडं आहे का?
दहा तास झालं पेटतंय. पेटलं पेटलं पेटलं.
अगं हो ना बाजूला.
निजलं. थांबाय जाऊ नको. मी पेटवू काय?
तिथं गेली.
धर पेट.
ए राहून दे, पप्पाला येऊ दे.
अगं त्याला उदबत्ती आणा ना.
ए उदबत्ती नाही पेटत.
मी पेटवणार आता बसून.
ए
खोदाक खोदाक पळायचं पिटून.
पण
पेटली बाय. आरा रा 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 रा.
पेटलं पेटलं आता. ए आणे अजून.
मी लय भेट.
भुसनाळा लाव किती, भुसनाळा लाव, गोल गोल फिरणारा.
ए मम्मी ते नको, त्याला लय मोठी कांडी असती, तिला पळता पण यायचं नसतं. नाही.
ए मला येत आहे.
ती नाही.
ए आणे मला येत.
अ पप्पा ते भुईचक्र तुम्ही वाजवा ते भुईचक्र.
मला येत. बाबा तुम्ही मोठालं वाज.
अगं अगं मला काढून पेटी दे की पण ती पेटू दे.
ते नाही तसलं.
अगं गोल गोल फिरणारा भुसनाळा लावा की.
बुक नाही आणे.
हो ती आकाशात उडणार रंग लावावा. आकाशात उडते ती रंग लावा.
थांबा स्वामी, तू बाजूला हो, तुला येत नाही.